नमस्कार, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो ऑपरेशन एक्झाम मध्ये. राज्यात सध्या 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची अशी परीक्षा, आयुष्याच्या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी ही कसोटी अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे. पण वास्तव नेमकं काय तुम्हीच बघा. 12वीच्या परीक्षेत कॉप्यांचा सुळसुळाट, आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. अनेक परीक्षा केंद्रांवरती अक्षरशः बजबजपुरी माजलेली आहे. TV9च्या कॅमेऱ्यात कॉप्यांचा हा सुळसुळाट आता कैद झालेला आहे. पोलीस तसंच केंद्रप्रमुखांच्या देखतच परीक्षेत सर्रास कॉपी केली जाते आणि साऱ्या महाराष्ट्राचं हे चित्र आहे. बंदोबस्तावरचे पोलीस मूक साक्षीदार बनलेत. 12वीच्या परीक्षेत कॉप्यांचा सध्या सुळसुळाट सगळीकडे बघायला मिळतोय. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. अनेक परीक्षा केंद्रांवरती अक्षरशः बजबजपुरी सुरू आहे आणि TV9च्या कॅमेऱ्यात हे सगळे धक्कादायक प्रकार जे आहेत ते कैद झालेत. समोरची दृश्य आपण बघतोय. नाशिक, मानोरा, नांदेड, जळगाव, अहमदनगर, औरंगाबाद या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज हीच स्थिती आहे. ठिकठिकाणी आपण बघतोय कशा प्रकारे कॉप्या सर्रास केल्या जात आहेत, पोलिसांच्या देखत केल्या जात आहेत, शिक्षकांच्या देखत केल्या जात आहेत. आणि मग असं असताना पोलिसांचा त्याला सपोर्ट नाहीये, सहकार्य नाहीये असं का म्हणावं? का म्हणावं की शिक्षकांचा देखील त्याला सहकार्य नाहीये? त्र्यंबकेश्वर, वाशिम, नांदेड, तुम्ही नाव घ्या शहराचं आणि तिथे हा सगळा प्रकार सुरू आहे. अहमदनगर, जळगाव, औरंगाबाद, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये TV9 हा सगळा धक्कादायक प्रकार आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. सर्रासपणे आपण बघतोय नातेवाईक मित्र हे कॉपी पुरवण्याचं काम करतायत आणि असं असताना मग कसे काय चांगले विद्यार्थी घडणार? भारताचं उद्याचं भविष्य म्हणजे विद्यार्थी, आणि असं असताना ते जर कॉपी करूनच पास होणार असले तर मग पुढे काय? आणि एकीकडे शिक्षणाचा दर्जा सुधारावा यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असताना ग्रामीण भागात मात्र शिक्षणाचे 3-13 वाजत असल्याचं एकूणच बघायला मिळत आहे. 12वीची परीक्षा म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्याला सर्वात महत्त्वाचा तो टप्पा असला तरी 12वीच्या परीक्षांचं काय 12 वाजलेत, कसा कुणाच्या मदतीनं चालतोय सामूहिक कॉपीचा प्रकार, याचं सगळ्याचं स्टिंग ऑपरेशन आम्ही केलेलं आहे. 12वीच्या परीक्षा केंद्रांवरती जाऊन TV9 केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये कॉपी बहादरांचा प्रताप उघड झालाय, तुम्हीच बघा.
मुख्यमंत्री साहेब, बघा जरा हे चित्र. शिक्षण मंत्री तावडे साहेब, बघताय का हे दृश्य? राज्यात 12वी परीक्षांचे कसे वाजलेत 12.
कसा सुधारणार शिक्षणाचा दर्जा? प्रामाणिकपणे पेपर देणाऱ्यांवर हा अन्याय नाही काय?
फटाफट नाव टाक. घाटे घाटे म्हणतो फक्त प्रत्येक घाटे दोन वर.
कॉपी पोहोचवण्याचं काम करतायत शिक्षक.
सहावा, सातवा आणि नववा.
उघड्या डोळ्यांनी बघूनही पोलीस गप्प. परीक्षा केंद्रांवर कॉपी पुरवण्यासाठी अक्षरशः जत्रा. पोलीस आणि शिक्षक सांगतात कधी पुरवायची कॉपी,
अर्ध्या तासाने स्क्वॉड येणार आहे, मग पेपर कव्हर करू दे ना.
तर कुठे लहान मुलांनाच लावलाय कॉपी पुरवण्याच्या कामाला. हे महाराष्ट्रातील 12वीचं परीक्षा केंद्र की पोरखेळ? सुरगाणा गाव, महात्मा गांधी विद्या मंदिर. 12वीच्या परीक्षेचा टप्पा प्रत्येकाच्या शैक्षणिक आयुष्यात महत्वाचा भाग असला तरी हे चित्र ग्रामीण भागात मात्र दिसत नाही. 12वीच्या परीक्षा केंद्रावर काय परिस्थिती आहे याचं स्टिंग ऑपरेशन करण्यासाठी गेलेल्या TV9च्या टीमला नाशिकच्या सुरगाणा तालुक्यात धक्कादायक प्रकार समोर पाहायला मिळाला. महात्मा गांधी विद्या मंदिरच्या या सुरगाणा केंद्रावर नक्की 12वीचीच परीक्षा सुरू आहे का असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती होती. ही पहा कशी परीक्षा केंद्रामध्ये असलेल्या वर्गाच्या बाहेर कॉपी पुरवण्यासाठी अक्षरशः विद्यार्थ्यांची झुंबड उडाली आहे, झुंबड. गाईडच्या नोट्स घेऊन त्या परीक्षा केंद्राच्या मागच्या खिडकीतून थेट वर्गात पोहोचवल्या जातात. अगदी शिक्षकांच्या आणि पोलिसांच्याच समोर हा सगळा गोंधळ सुरू असतो, पण कुणी चक्कार शब्द काढत नाही. विशेष म्हणजे मुली पण आपल्या मैत्रिणींना कॉपी पुरवण्यात मागे नाहीयेत. मागच्या बाजूने जाऊन मुली देखील आपल्या मैत्रिणींना कॉपी पुरवतायत. परिसरात असलेले पोलीसच विद्यार्थ्यांना स्क्वॉड येणार आहे, थोडा वेळ थांबा अशा सूचना देतात.
मग अर्ध्या तासाने स्क्वॉड येणार आहे, मग पेपर कव्हर करू दे ना.
तर दुसरीकडे शिक्षक देखील कुठून जायचं आणि कॉपी पुरवायची याचं मार्गदर्शन करताना दिसतायत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे काही खास विद्यार्थ्यांसाठी परीक्षा केंद्राच्या बाहेर असलेल्या काही हॉटेलमध्ये पेपर लिहिण्याची सोय करण्यात आली आहे, तर काहींना खास रिकाम्या वर्गात बसवून त्यांना कॉपी पुरवून त्यांच्याकडून पेपर लिहून घेतला जातोय.
स्टिंग ऑपरेशन नंबर 2, Trimbakeshwar परीक्षा केंद्र. दुसरीकडे नाशिकच्या त्र्यंबकेश्वर परीक्षा केंद्रावर चक्क लहान मुलांनाच कॉपी पुरवण्याचं काम दिलं गेलं. परीक्षा केंद्राच्या बाहेर उभे असलेले हे लहान मुलं आपल्या जवळच्या पुस्तकांमधून आणि गाईडमधून पानं फाडून आतल्या विद्यार्थ्यांना देत आहेत. हा धक्कादायक प्रकार सुरू असताना नेमकं केंद्र प्रमुख, पोलीस आणि शिक्षक काय काय करत असतात हा प्रश्न मात्र अनुत्तरितच असतो. त्यामुळे राज्यात 12वीचे कसे 12 वाजलेत हे शिक्षण मंत्री तावडे यांनी या माध्यमातून बघणं गरजेचं आहे. स्टिंग नंबर 3, जिल्हा अहमदनगर, तालुका पाथर्डी. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात तर आता पाथर्डी कॉपी पॅटर्नसाठीच हा तालुका प्रसिद्ध झालाय असं म्हणावं लागेल. परीक्षा केंद्राबाहेर कॉपी पुरवण्यासाठी टोळीच्या टोळी विद्यार्थी उभे असतात, तर पोलिसांसमोर राजरोसपणे टार्गेट मुलं खिडकीवर चढून कॉपी पुरवतायत. मात्र यात वर्षभर अभ्यास करणाऱ्या हुशार मुलांचं मात्र मोठं नुकसान होत आहे. तर अनेक जण या प्रकारामुळे त्रस्त झालेत. पाथर्डीतील सर्वच महाविद्यालयांमध्ये कॉपी पुरवल्या जातात, तर MM निऱ्हाळी या महाविद्यालयातील प्रकार पाहून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. 20 ते 25 हजार रुपये घेऊन विद्यार्थ्यांना कॉपी पुरवली जाते असं प्रत्यक्षदर्शी सांगतायत.
पर हेड एका विद्यार्थ्याचे 20-20, 25-25 हजार रुपये या ठिकाणी दिले जातात. अशा प्रकारचा काळा बाजार, अशा प्रकारचा गोरखधंदा हा शिक्षण पद्धतीचा या पाथर्डी तालुक्यामध्ये सुरू आहे. आणि मला वाटतं यामुळे जे काही हुशार विद्यार्थी आहेत, जे काही अभ्यासू विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे की बाबा हे सर्व थांबवा. या शिक्षण संस्थांनाही आम्ही या अगोदर निवेदनं दिलेली आहेत, पण याचा कुठलाही परिणाम या लोकांवर होत नाही. आणि आजही कॉप्या पुरवण्याचा गोरखधंदा हे संस्था चालक, या सर्व महाविद्यालयांचे शिक्षक आणि पोलीस यंत्रणा यांच्या संगनमतानं हा राजरोसपणे हा धंदा सुरू आहे.
स्टिंग ऑपरेशन नंबर 4, जिल्हा जळगाव, नूतन मराठा विद्यालय. नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रमुख प्रवेशद्वारावर असलेल्या एका होमगार्डनं चक्क विद्यार्थ्यांच्या नातेवाईक मित्रांकडून पैसे घेऊन कॉपी वर्गात पोहोचवण्याचं काम केलं.
फटाफट नाव टाक.
हा प्रकार पेपर सुटण्यापर्यंत सुरू होता. बाहेरून कॉपी पुरवणाऱ्यांनी कॉपीवरच संबंधित विद्यार्थ्याचं नाव, खोली क्रमांक, बैठक क्रमांक लिहून दिल्यानंतर होमगार्डनं पोस्टमनची भूमिका बजावत थेट विद्यार्थ्याच्या बेंचपर्यंत ही कॉपी पोहोचवली. विशेष म्हणजे हा प्रकार सुरू असताना या होमगार्डला कोणी हटकण्याची तसदी सुद्धा घेतलेली नाही.
गाठे म्हणतो फक्त प्रत्येक गाठे दोन वर.
माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री, का होतीये तुमच्या राज्यात सर्रास कॉपी? कुठे कमी पडतीये शिक्षण व्यवस्था? याची तुम्हाला गांभीर्यानं विचार करण्याची आता गरज निर्माण झाली आहे. विनोद तावडेजी, तुम्ही शिक्षण मंत्री होण्यापूर्वी तुम्ही शिक्षण क्षेत्रात बहुमोल कार्य केलेलं आहे. काही चांगल्या योजना देखील राबवल्या आहेत, परंतु आजही ग्रामीण भागाची पटसंख्या आणि त्याला लागलेली गळती, त्यात चांगल्या शिक्षकांची कमतरता आहे, हे कोणीही अमान्य करणार नाही. हा कॉपीचा सुळसुळाट पाहता हे अपयश कोणाचं मानायचं? पालकांचं, विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं की सरकारचं? याचं उत्तर आता मंत्री म्हणून तुम्हीच द्या. चंदन पूजाधिकारीसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
तर अनेकांना आश्चर्याचे धक्के बसले असतील, तर अनेक जण म्हणाले असतील हे सर्रास होतं, आम्हाला देखील माहिती आहे. अहमदनगरला तर 86 केंद्रांवरती 67,943 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेला बसलेत. तर सध्या पाथर्डीतील कॉपी पॅटर्नची चर्चा सर्वत्रच होतीये. इथं परीक्षेसाठी चक्क राज्यभरातनं विद्यार्थी पाथर्डीत येत आहेत आणि शिक्षण घेण्यासाठी कोणी मुंबईवरनं आलेलं आहे, काही जण पुण्याहून देखील इथं पोहोचले आहेत. सांगली, सातारा आणि मराठवाड्यातून देखील विद्यार्थी आलेत. जणू काही पाथर्डी शिक्षणाची पंढरी झाली असं कोणालाही वाटेल.
सध्या राज्यामध्ये 12वीचे पेपर सुरू आहे आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये असंख्य विद्यार्थी जे आहेत ते 12वीचे पेपर देत आहेत. आज फिजिक्सचा पेपर आहे आणि फिजिक्सचा पेपर देताना हे जे पाथर्डी अहमदनगर जिल्ह्यातलं पाथर्डी तालुक्यातील हे निऱ्हाळी हायस्कूल आहे आणि या निऱ्हाळी हायस्कूलमध्ये पोलिसांच्या संगनमताने हे विद्यार्थी जे आहेत ते बाहेरचे विद्यार्थी आतील विद्यार्थ्यांना कॉफ्या पुरवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं आपण पाहतोय की राजरोजपणे जे आहे ते पोलीस या विद्यार्थ्यांच्या समोर हे आतील विद्यार्थ्यांना कॉफ्या पुरवण्याचं काम करत आहे. त्यामुळं हे जी शिक्षण व्यवस्था आहे ती आता उघड्यावर पडलेली आहे आणि हे जी साईडची घरं दिसत आहे आपण, हे जे महिला आहेत तिकडे घरं आहेत, ह्या अक्षरशः या नागरिकांना अतिशय त्रास होतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये या विद्यार्थ्यांचा जो आरडाओरडा आहे कॉफी पुरवण्याचा जो या ठिकाणी ही सर्रास टोळी जी आहे ती विद्यार्थ्यांची बसलेली आहे आणि आतल्या विद्यार्थ्यांना ही टोळी जी आहे ती कॉफ्या पुरवित आहे. त्यामुळं इथल्या नागरिकांना, इथल्या सर्व आतील जे हुशार विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे त्यांना देखील त्रास होतो आणि राज्यभरातून मुंबई, पुणे, नागपूर या इथून विद्यार्थी जे आहेत ते परीक्षेसाठी या पाथर्डीच्या सेंटरवर येत असतात. पाथर्डीमध्ये 4 ते 5 कॉलेज आहेत आणि या 4 ते 5 महाविद्यालयामध्ये पोलिसांसमोर राजरोजपणे कॉफ्या पुरवल्या जातात. त्यामुळे शिक्षण व्यवस्थेचा धिंदाडे या पाथर्डी तालुक्यामध्ये उडालेला आहे. कॅमेरामॅन विक्रम बनकरसह कुणाल जायकर, TV9 Marathi, Ahmednagar.
Kunal जायकरचा रिपोर्ट आपण बघितलाय. कॉप्यांचं थैमान सुरू असलेलं भागीरथी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय बघणार आहोत. औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यातील नालेगाव इथं हे परीक्षा केंद्र आहे. समोरून पाहाल तर तुम्हाला वाटेल की हे केंद्र किती सुंदर आणि प्रामाणिक आहे, पण थांबा, आता पाठीमागून काय प्रकार चालले ते बघा.
ये गायच्या पण, गायच्या बांध ना, मळून आण मळून.
महाराष्ट्रात सगळीकडे 12वीच्या परीक्षा सुरू आहेत, परंतु औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मात्र या परीक्षेच्या दरम्यान प्रचंड कॉफ्यांचा पाऊस सुरू आहे. आपण बघू शकताय की मी औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यातल्या नालेगाव इथं असलेल्या भागीरथी उच्च माध्यमिक आणि माध्यमिक शाळेच्या 12वीच्या केंद्राच्या पाठीमागे उभा आहे आणि आपल्या समोर हे जे पाहत आहात हा सगळा कॉप्यांचा आपल्याला पाऊस पडलेला पाहायला मिळत आहे. हे जे सेंटर आहे ते औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यात येतं. इथं कोणाचं लक्ष आहे की नाही असा प्रश्न पडतो, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सगळ्या कॉपीज आहेत. जेव्हा मी कॅमेरा घेऊन या सेंटरमध्ये आलो त्यावेळेला इकडे सगळीकडे जे आहेत ते विद्यार्थी या सेंटरच्या बाहेर असे कॉप्या फेकताना पाहायला मिळाले. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांचे काही जे नातेवाईक आहेत ते सुद्धा बाहेर इथून खिडक्यामधून चढून विद्यार्थ्यांना कॉपी देत असल्याचा प्रकार सुद्धा या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. आणि आपण बघू शकता की कशा पद्धतीने अगदी तुफान म्हणजे तुफान पाऊस पडलेला आहे कॉप्यांचा आणि नुसते आपल्याला वाटेल की चिठ्ठी चपाटी घेऊन विद्यार्थी कॉपी करतायत की काय, परंतु तसं नाही, तर अक्षरशः मोठे मोठे गाईड घेऊन अगदी म्हणजे मोठी पुस्तकं आहेत जी कशातही लपवता येणार नाहीत, अशी मोठी पुस्तकं घेऊन सुद्धा हे विद्यार्थी या ठिकाणी कॉपी करताना आपल्याला पाहायला मिळतात. एक पुस्तक जे आहे ते मी आपल्याला दाखवतो. हे पुस्तक आहे, याचा वरचा भाग पडलेला आहे, फिजिक्स सांगितलेलं आहे त्याच्यावरती, असा स्वरूपाचं हे जे आहे ते गाईड आहे आणि ह्याची किंमत इथं दिसते ती 260 रुपयाचं हे पुस्तक आहे. जर 260 रुपयाचं पुस्तक घेऊन विद्यार्थ्यांनी वाचलं असतं तर असं खिडकीतून बाहेर फेकण्याची वेळ आली नसती. परंतु या शाळेतले शिक्षक आणि इतर जे संस्थाचालक आहेत ते विद्यार्थ्यांना शिकवतात की नाही किंवा काय करतात असा प्रश्न पडतो, कारण परीक्षेच्या वेळेला मुलांना अशा पद्धतीने कॉफ्या कराव्या लागतात. कॅमेरामॅन रोहित देशपांडेसह दत्ता कानोटे, TV9 Marathi, Aurangabad.
तर कॉपीचा पाऊस पडताना दिसतो जळगावमध्ये. तर धक्कादायक प्रकार समोर आला. हा प्रकार पाहून परीक्षा केंद्रांवरती पोलीस आणि होमगार्डचा बंदोबस्त केवळ नावाला आहे का असा प्रश्न पडला.
गाठे म्हणतो फक्त प्रत्येक गाठे दोन ओव्हर.
आणि नांदेडमध्ये तर 12वीच्या परीक्षेत कॉप्यांचा सुळसुळाट दिसला. कंधार तालुक्यात तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहून ती 1000 रुपयात विकली जात होती.
कंधार तालुक्यात आपण बघतोय सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहून मग ती हजार हजार रुपयात विकली जात होती. याचं स्टिंग ऑपरेशन TV9 केलेलं आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर अवघ्या काही तासातच, काही मिनिटातच खरं तर प्रश्नपत्रिका बाहेर आली आणि त्याच्यानंतर उत्तर लिहिलेली एक उत्तरपत्रिकाच कशा प्रकारे आत दिली जात होती याचा सर्रास धंदाच काही लोकांनी उघडलाय. पोलीस आणि शाळेतील शिक्षकांच्या समक्ष हा सगळा प्रकार सुरू होता, त्यामुळे त्यांचं संगनमत नाही असं का म्हणावं?
एक होय का? पेपर 2 पाहिजे का? चालते चालते परत मी तुला फोन करतो संध्याकाळी, आहे की नाही? आणि आपले कार्यक्रम पुढे परभणीलाच आहेत ना? हां, हळद आणि लग्न. हो, ओके प्रसाद, मी तुला संध्याकाळी कॉल. हां, मागच्या वेळेचा रेट आहे.
आणि चर्चा तर व्हायलाच पाहिजे, कारण आपण बघतोय कशा प्रकारे शिक्षणाचा खेळ खंडोबा करून ठेवलेला आहे. मान्यवर आपल्या सोबत आहेत अनिल बोरनारे आहेत भाजप शिक्षक आघाडीचे, प्रशांत रेडीज इथं सचिव आहेत मुंबई मुख्याध्यापक संघटनेचे आणि डॉक्टर राजू वाघमारे प्रवक्ते काँग्रेसचे. तिघांना मी विचारणार आहे अगदी एका छोट्याशा ब्रेकनंतर. आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. ऑपरेशन एक्झाम आपण बघतोय आणि कशा प्रकारे कॉप्यांचा सुळसुळाट सुरू आहे, पाऊस पडतोय ते आपण बघतोय. मान्यवर आपल्या सोबत आहेत, अगदी लास्ट सेगमेंट आहे, त्यामुळे एक एक महत्वाची मी कमेंट सगळ्यांकडे घेणार आहे. अनिल बोरनारे, भाजप शिक्षक आघाडीचे आहात तुम्ही, असं असताना आघाडीवर आहे कॉप्यांमध्ये महाराष्ट्र असं वाटायला लागलेलं आहे भारतात, किती वाईट स्थिती आहे. पण काय मग शिक्षण मंत्री करतायत काय, सरकार करताय काय नेमकं? कारण शिक्षक, होमगार्ड, पोलीस सगळ्यांचं संगनमत आहे, दिसतंय ना उघड उघड.
शैक्षणिक वर्ष जेव्हा जूनमध्ये सुरू होते आणि खऱ्या अर्थाने तेव्हा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे कॉपीमुक्त अभियान हे सुरू केलं जाते. राज्यामध्ये आपण जर पाहिलं तर कॉपीमुक्त महाराष्ट्र,
कॉपी युक्त आहे की मुक्त आहे? बर, कारण हे सगळं बघून कॉपी युक्त वाटायला लागलेलं आता.
जर आपण महाराष्ट्राचा विचार केला अगदी व्यापक दृष्टिकोनातून भारतामध्ये सर्वाधिक केंद्र 10वी आणि 12वीचे महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याचं कारण सांगतो की 10वीचे जवळपास 4,500 आणि 12वीचे 3,000 सेंटरवरती जवळपास 10वी आणि 12वी मिळून 28 ते 30 लाख विद्यार्थी हे परीक्षेला अपियर आहेत. अभियानाच्या बद्दल सांगतो की हे जे अभियान आहे हे अभियान शाळांच्या माध्यमातून SSC board हे कॉपीमुक्त अभियान कसं राबवण्यात येईल याविषयीची शपथ ही शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दिली जाते, त्यांचं समुपदेशन केलं जाते, शिक्षक समुपदेशन केलं जाते.
अनिलजी म्हणजे या सगळ्याचा बोजवारा कसा उडालाय हे आता मी दाखवलं ना स्टिंग मधनं. सर मला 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 ऐका ना, मला थेट विचारायचंय, काही कारवाई होणार आहे का?
नाही, याचं मी TV9चं
कारण शिक्षक जिथे हात मिळवणी करतात, पैसे घेतले जातात, हजार हजार रुपये, काही ठिकाणी 25,000ला कॉपी पुरवले जाते.
कारवाई,
अहो हे शिक्षकच जर असतील, पोलिसच जर असतील तिथे, तर मग कसली भरारी पथक आणि कसले स्क्वॉड सांगा ना.
अर्थात कारवाई यावर होणारच आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण जे बोर्ड आहे हे बोर्ड त्याच्यावरती संबंधित पर्यवेक्षक असेल किंवा संबंधित कलेक्टर हा पोलीस यंत्रणेवरती त्या दृष्टीने ते कारवाई करतील याबद्दल दुमत नाही. परंतु महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर कॉपीतून मुलं बाहेर कशी येतील या दृष्टिकोनातून अभ्यासक्रम बनवण्याचं काम हे गेल्या 3 वर्षापासून आपण जर प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचा GR वाचला तर आपल्या लक्षात येईल. आता परीक्षेचं स्वरूप बदललेलं आहे, प्रश्नपत्रिकेच्या ऐवजी कृतीपत्रिका ह्या आलेल्या आहेत,
सर, पण ही मुलांची कृती बघितली ना सर आता आपण, आणि ती किती वाईट वाईट प्रकार चाललाय हो, यातले काय विद्यार्थी घडणार?
त्यामुळे किती कॉपी केली
आणि महत्वाचा मुद्दा असा आहे, जे विद्यार्थी मेहनत करतात ते हे जेव्हा सगळं बघत असतील काय त्यांच्यावरती परिणाम होत असेल? डॉक्टर राजू वाघमारे, तुमच्याकडे कमेंट, कारण आपण
जर आपण
नाही, कसं आहे,
बघितलं कागदोपत्री खूप केलं असेल सरकारनं, पण हे बघा ना, ही कृती बघा ना.
नाही नाही वैभव, काय आहे की बीजेपीचं सरकार ज्यावेळी आलं, मोदींनी ही घोषणा केलेली की 100 दिवसामध्ये मी नवीन एज्युकेशन पॉलिसी घेऊन येतो आणि त्याच्यावरचा खर्च आम्ही 6% वाढवतो, म्हणजे 6% करतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल की युपीएच्या काळामध्ये जो 4.5 4.77% हा खर्च होता शिक्षणावर, तो आता 1.5% कमी झालेला आहे.
बर
महाराष्ट्रात तर तावडेंच्या नेतृत्वाखाली पूर्ण शिक्षणाचा खेळखंडोबा झाला आणि फक्त आपण उपाय करतोय काय, तर विद्यार्थ्याला फेल म्हणून मार्कशीटवर लिहायचं नाही, त्याला लिहायचं की तो रिएलिजिबल आहे. आणि अशा प्रकारच्या थोतांड प्रकार या लोकांनी केले आणि शिक्षण पूर्णपणे या महाराष्ट्रात वाटोळं केलं. 13,870 शाळा या लोकांनी नवीन निर्णय घेतला की 20 पेक्षा कमी लोक असतील तर आम्ही ती शाळा बंद करू, पण त्याच्याबरोबर ती शाळा बंद केल्यावर त्या मुलांना कुठच्या शाळेत पाठवायचं, त्यांचा अभ्यास होईल की नाही, ते कशा पद्धतीने करतील याची कुठची काळजी नाही.
जी, हे बघितलं जात नाही डॉक्टर. मग आता आपण ही सगळी दृश्य बघितली, विचलित करणारी दृश्य सगळी.
त्याच्यामुळे हा प्रकार जो आहे ना, हा प्रकार या शिक्षण व्यवस्थेचे जे 3-13 या भाजप शिवसेना सरकारने जे वाजवलेले आहेत त्याचं प्रतीक आहे.
बर,
कारण तिथे कशातच मेळ नाही. म्हणजे तुम्ही परीक्षा कंडक्ट करायची, सिलेबस हा वेगळा प्रकार झाला, चला नक्कीच अक्षरशः, कारण कसं आहे की सिलेबस वेगळा झाला, कमीत कमी तुम्ही ऍडमिनिस्ट्रेशन तर करू शकता, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुमचं ऍडमिनिस्ट्रेशन जर इतकं घाणेरडं असेल तर जे बिचारे अभ्यास करतील त्यांचं काय?
म्हणजे TV9 ला स्टिंग मधनं दिसतंय डॉक्टर, ते यांनाही दिसायला पाहिजे होतं. जी जी बर, राईट. प्रशांत रेड्डी देखील आपल्यासोबत नक्कीच. प्रशांत रेड्डी, प्रचंड नुकसान होतंय अभ्यासू मुलांचं, कारण ते मेहनत घेत आहेत, मात्र जेव्हा आजूबाजूला बघतात कॉपी पुरवली जाते 25-25 हजार, हॉटेलमध्ये बसून लिहितात, काय प्रकार आहे हा?
मुळामध्ये हा संपूर्ण प्रकार हा इतका निंदनीय आहे की जे खरंच मेहनत करणारे विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, संस्थाचालक असतील, ते ज्यावेळी ह्या गोष्टी पाहतील आणि ते ज्यावेळी विद्यार्थ्यांना या संदर्भात सांगतील त्यावेळी त्या विद्यार्थ्यांचं हे सगळं बघितल्यानंतर खरंच शिक्षणाकडे लक्ष राहणार आहे का?
बरोबर
नाही. आणि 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 सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हे सगळं इतकं काय ते राजरोसपणे होतोय.
राजरोस सुरू.
उघड.
खरं
आणि महत्वाचं म्हणजे अशा वेळी सर्व यंत्रणांनी एकत्र येऊन हे काम केलं पाहिजे.
अहो, पण कुंपणच शेत खात आहे ना सर, प्रश्न हा आहे ना की कुंपणच शेत खाते,
मुळामध्ये
अरे मी तेच
करायचं काय मग?
तेच आम्ही म्हणतोय सर, आम्ही पण तेच म्हणतोय की आज स्थिती अशी आहे की आज आपण मुंबई विभागीय मंडळामध्ये गेलो ना
म्हणालो, ऍडमिनिस्ट्रेशनच असं असेल, ऍडमिनिस्ट्रेशनच असेल तर काय होईल?
खरं.
तर तिथे 60% 62 क्लार्कची पदं खाली आहेत. मग तुम्ही मला सांगा की या सगळ्या यंत्रणांवरती लक्ष ठेवणार कोण?
आणि डॉक्टर राजू वाघमारे म्हणाले ते खरं, ऍडमिनिस्ट्रेशनच जर या सगळ्यात गुंतलेलं असेल तर मग काय. तिघांचे खूप धन्यवाद. मला वाटतं वेळ थोडासा कमी होता, मात्र खूप मोठा विषय आहे, कारण शेवटी भारताच्या भविष्याचा प्रश्न आहे हो. जे हुशार विद्यार्थी आहेत, जे अभ्यासू आणि मेहनती विद्यार्थी आहेत, त्यांनी काय पाप केलेलं आहे, त्यांनी हे सगळं बघावं का आजूबाजूला? आणि दुसरी मुलं त्यांची मित्रमैत्रिणी पैसे देऊन हॉटेलमध्ये बसून समोरचे जर पेपर लिहिणार असेल तर काय असेल या भारताचं भविष्य? अनिल बोरनारेजी, प्रशांत रेड्डीजी, डॉक्टर राजू वाघमारेजी, खूप धन्यवाद चर्चेत सामील झालात. शेवटी जाता जाता इतकंच की आता तरी प्रशासनानं लक्ष द्यावं, जे TV9 दाखवलेलं आहे त्याच्यावर तरी निदान कारवाई करावी. वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.